नमस्कार मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला रक्षाबंधनाची महान कथा सांगणार आहोत, जी स्वतः भगवान श्रीकृष्णांनी महाराज युधिष्ठिरांना सांगितली होती. साक्षात भगवानांच्या मुखातून सांगितलेली ही कथा ऐकल्याने कोटी कोटी पाप नष्ट होतात. तर चला, तुम्हाला ती महान कथा ऐकवते. मित्रांनो, द्वापर युगात महाभारताचे युद्ध संपले होते आणि पांडवांनी हस्तिनापुरात आपले राज्य स्थापन केले होते. राजा युधिष्ठिरांनी धर्माच्या मार्गावर चालण्याचा निर्णय घेतला आणि नेहमीच आपल्या राज्य आणि प्रजेच्या कल्याणासाठी तत्पर राहिले. एके दिवशी युधिष्ठिरांनी भगवान श्रीकृष्णांकडे रक्षाबंधनाच्या सणाचे महत्त्व आणि त्याच्या पौराणिक कथेबद्दल जाणून घेण्याची इच्छा व्यक्त केली. युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांच्या जवळ आले आणि म्हणाले, हे माधव, आपण त्रिलोकांचे ज्ञाता आहात. आपण प्रत्येक युग आणि काळाच्या घटनांशी परिचित आहात. मी ऐकले आहे की श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधन सण साजरा केला जातो, ज्यामध्ये बहिणी आपल्या भावाला राखीचे धागे बांधून त्यांच्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुरक्षेसाठी प्रार्थना करतात. कृपया मला या सणाच्या मागे असलेली कथा सांगा, जेणेकरून मी या सणाचे खरे महत्त्व समजू शकेन. श्रीकृष्ण म्हणाले, धर्मराज, तुझा हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. रक्षाबंधनाचा सण फक्त भाऊ बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक नाही, तर तो धर्म, वचनबद्धता आणि भक्तिभावाचेही प्रतिनिधित्व करतो. या सणाच्या मागे एक प्राचीन कथा आहे, जी सतीयुगात घडलेली आहे. ही कथा महान दानवीर राजा बळी आणि देवी लक्ष्मी यांच्याशी संबंधित आहे. मी तुला ती कथा सांगतो, ज्यामुळे तुला या सणाचे खरे अर्थ आणि महत्त्व समजू शकेल. युधिष्ठिर म्हणतात, हे केशव, कृपया मला ती कथा सांगा, मी ती कथा ऐकण्यासाठी उत्सुक आहे. श्रीकृष्णांनी कथा सुरू करताना सांगितले, हे युधिष्ठिर, प्राचीन काळात देवता आणि दानव यांच्यात सतत युद्ध होत असे. दानवांनी अनेक वेळा स्वर्गावर आक्रमण केले, परंतु देवतांच्या चातुर्याने आणि भगवान विष्णूच्या कृपेने ते प्रत्येक वेळी पराभूत झाले. एकेकाळी देवता आणि दानव यांच्यात एक संधी झाली आणि त्यांनी एकत्र येऊन समुद्रमंथनाचा निर्णय घेतला. समुद्रमंथनाचे आयोजन हे एक विशाल पर्व होते, ज्यामध्ये देवता आणि दानव दोन्ही मंथनासाठी मंदराचल पर्वताचे साधन म्हणून आणि नागराज वासुकीला दोरीच्या रूपात वापरले. समुद्रमंथनातून अनेक प्रकारची रत्न, औषधी आणि अमृत बाहेर आले. या रत्नांना देवता आणि दानव आपापसात वाटू लागले, परंतु अमृत निघाल्यावर देवतांनी चातुर्याने ते प्राप्त केले आणि दानवांना त्यातला हिस्सा दिला नाही. या फसवणुकीने दानव अत्यंत रागावले आणि त्यांनी देवतांना आपले सर्वात मोठे शत्रू मानले. समुद्रमंथनाच्या दरम्यानच देवी लक्ष्मी प्रकट झाल्या. त्या अत्यंत सुंदर आणि तेजस्वी होत्या आणि त्यांचे प्रकट होताच त्या भगवान विष्णूंच्या जवळ गेल्या. त्यामुळे त्यांना समुद्राची कन्या असे म्हटले जाते. हे युधिष्ठिर, देवतांकडून अमृत आणि लक्ष्मीला गमावल्यामुळे सर्व दानव अत्यंत क्रोधित झाले आणि ते देवतांचा प्रतिशोध घेऊ इच्छित होते. परंतु पुन्हा पुन्हा प्रयत्न करूनही दानव देवतांना पराभूत करू शकले नाही. सत्ययुगात एक असा तेजस्वी पुरुष राक्षसकुलात जन्माला आला, ज्याने तीनही लोकांवर आपले आधिपत्य स्थापित केले. युधिष्ठिर म्हणतात, हे केशव, या सर्व घटनांचा रक्षाबंधनाशी काय संबंध आहे? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे युधिष्ठिर, या सर्व घटनांचा रक्षाबंधनाशी संबंध अवश्य आहे, म्हणून तू लक्षपूर्वक या कथेला ऐक. सत्ययुगात राक्षस कुळात एक अत्यंत तेजस्वी आणि दयाळू राजा जन्माला आला, ज्याचे नाव होते महाराज बळी. ते दानव कुलात जन्मलेले असूनही अत्यंत धर्मप्रिय, दानवीर आणि ज्ञानी होते. त्यांच्या आत दानवांसारखी कोणतीही वाईट लक्षणे नव्हती. ते महादेवांचे परम भक्त होते आणि नेहमीच सृष्टीच्या कल्याणासाठी कार्य करीत असत. महाराज बळी भक्त प्रल्हाद यांचे नातू होते. भक्त प्रल्हाद स्वतः राक्षस राजा हिरण्यकशिपूचे पुत्र होते, परंतु ते भगवान विष्णूंचे परम भक्त होते. प्रल्हादांचे संस्कार महाराज बळीमध्येही सामावले होते. ते आपल्या पूर्वजांसारखेच धर्म आणि दानाच्या मार्गावर चालत होते. एके दिवशी महाराज बळींनी संपूर्ण पृथ्वीवर आपले आधिपत्य स्थापित करण्यासाठी 101 यज्ञ करण्याचे ठरवले. या यज्ञांच्या पूर्ण होताच त्यांनी स्वर्ग आणि पृथ्वीचे अधिपती बनले. या घटनेने देवता अत्यंत भयभीत झाले आणि विचार करू लागले की जर दानवांना अमृत मिळाले तर त्यांना रोखणे अशक्य होईल. देवता आपली चिंता घेऊन भगवान विष्णूंच्या जवळ गेले आणि त्यांच्याकडे प्रार्थना करू लागले, हे प्रभू, आमची रक्षा करा. दानवांचा राजा बळी महान यज्ञ करीत आहे. जर त्यांनी स्वर्गावर आधिपत्य स्थापित केले तर सृष्टीचा समतोल बिघडेल. त्यानंतर भगवान विष्णू देवतांना म्हणाले, हे देवतांनो, तुम्ही चिंता करू नका. आता माझ्या वामन अवताराची वेळ जवळ आली आहे, म्हणून मी स्वतःच राजा बळीकडे जाऊन तुमची समस्या सोडवीन. भगवान विष्णूंच्या मुखातून असे वचन ऐकून सर्व देवता आनंदित झाले आणि आपल्या लोकांत परत गेले. यानंतर भगवान विष्णूंनी बटुक ब्राह्मणाचे रूप धारण केले आणि पृथ्वी लोकावर प्रकट झाले. ज्या ठिकाणी राजा बलींचा यज्ञ सुरू होता तेथे ते पोहोचले. त्या ठिकाणी महाराज बळी आपल्या गुरु शुक्राचार्यांसोबत यज्ञ करीत होते. त्यावेळी त्यांचा शेवटचा यज्ञ संपन्न होणार होता. त्यानंतर वामनरूपी भगवान विष्णूंनी सांगितले, हे राजन, मी तुमच्याकडे एक याचना घेऊन आलो आहे. जर तुम्ही माझी याचना पूर्ण केली तर मी तुमचा ऋणी राहीन. राजा बळीने आपल्या द्वारावर आलेल्या त्या बटुक ब्राह्मणाचे स्वागत केले आणि म्हणाले, हे ब्राह्मण देव, तुम्हाला जे काही दान दक्षिणा हवे आहे ते हक्काने मागा. मी तुम्हाला ते नक्कीच देईन. इतके सांगून महाराज बळी यज्ञातून उठून बटुक ब्राह्मणाजवळ गेले. त्यानंतर बटुक ब्राह्मण म्हणाले, हे राजन, मला फक्त 3 पावलभूमीची आवश्यकता आहे, ज्यावर मी यज्ञ करू शकेन. म्हणून तुम्ही मला इतकीच जमीन द्या जितकी मी माझ्या 3 पावलांत मोजू शकेन. राजा बळीने हसत हसत म्हटले, हे ब्राह्मण देव, तुम्ही फक्त 3 पावलं भूमी मागता? तुम्ही संपूर्ण पृथ्वी मागू शकता. 3 पावलं भूमी मागून तुम्ही माझा अपमान करत आहात. राजा बळीने अहंकाराने म्हटले, तुम्ही मागून तर बघा, जर मी देऊ शकलो नाही तर माझे वचन खोटे ठरेल. त्या बटुक ब्राह्मणाने म्हटले, हे राजन, माणसाने जितकी आवश्यकता असेल तितकेच मागावे. गरजेपेक्षा जास्त मिळाल्यास माणसाची तृष्णा वाढत जाते. तुम्ही संपूर्ण पृथ्वीला आपल्या आधिपत्यात घेतले आहे, तरीही तुमची तृष्णा कमी झाली आहे का? नाही ना. आता तुम्हाला स्वर्गलोकाचे आधिपत्य हवे आहे, म्हणून माणसाने जितकी इच्छा असेल तितकेच मागावे. बटुक ब्राह्मणाच्या बोलण्याने महाराज बळींना मोठी खंत झाली.
त्यांनी विनम्रतेने म्हटले, हे ब्राह्मण देवता, तुम्ही वयाने माझ्यापेक्षा खूपच लहान आहात, परंतु तुमची मते ज्ञानाने परिपूर्ण आहेत. म्हणून जर तुम्ही फक्त 3 पावलं भूमी मागता तर मी तुम्हाला ती देतो. एवढ्यात शुक्राचार्य म्हणाले, हे राजन, हा बटुक ब्राह्मण कोणीतरी देवता आहे जो ब्राह्मणाचे रूप धारण करून आला आहे, म्हणून विचार न करता दान देण्याचे वचन देऊन तुम्ही मोठी चूक करत आहात. महाराज बळी म्हणाले, हे गुरुवर, जर हे कोणते देवता आहेत तर हे माझे मोठे सौभाग्य आहे की मी देवतांनाही दान देत आहे. माझ्या द्वारावर आलेला याचक रिकाम्या हाताने जाऊ नये हे मला कधीच मान्य नाही, म्हणून मी या ब्राह्मणाला दान नक्कीच देईन. महाराज बळींचे बोलणे ऐकून शुक्राचार्य क्रोधित झाले आणि त्या ठिकाणाहून निघून गेले. महाराज बळीने बटुक ब्राह्मणाला सांगितले, हे ब्राह्मण देवता, तुमच्या याचनेनुसार मी तुम्हाला 3 पावलं भूमी देण्याचे वचन देतो. जसेच राजा बळीने हे वचन दिले, बटुक ब्राह्मणाने आपले खरे रूप प्रकट केले. भगवान विष्णू वामन अवतारात प्रकट झाले आणि त्यांचा आकार इतका विशाल झाला की त्यांनी एकाच पावलात स्वर्ग मोजले, दुसऱ्या पावलात संपूर्ण पृथ्वीला मोजले आणि तिसऱ्या पावलासाठी जेव्हा काहीच जागा शिल्लक राहिली नाही तेव्हा वामन भगवानांनी राजा बळीला म्हटले, हे राजन, आता माझ्या तिसऱ्या पावलासाठी काहीच जागा शिल्लक नाही, म्हणून तुमचे वचन खोटे झाले. राजा बळीला समजले की हे कोणते साधारण ब्राह्मण नाहीत, तर साक्षात भगवान विष्णूच आहेत. त्यांनी डोकं झुकवून नमस्कार केला, हे प्रभू, माझे वचन खोटे होणार नाही, म्हणून तुम्ही तिसरे पाऊल माझ्या डोक्यावर ठेवा. राजा बळींच्या वचनाच पालन करताना भगवान वामनजीने तिसरे पाऊल राजा बळींच्या मस्तकावर ठेवले. राजा बळींच्या या त्याग आणि दानवीरतेमुळे भगवान विष्णू अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांनी आपले खरे रूप प्रकट केले. त्यांनी वामन अवताराचे रूप सोडून चतुर्भुज रूप धारण केले. त्यांनी राजा बलींना आशीर्वाद दिले आणि सांगितले, हे राजन, तुमच्या दानवीरतेमुळे आणि भक्तीमुळे मी अत्यंत प्रसन्न आहे, म्हणून मी तुम्हाला वरदान देतो की सावर्णी मन्वंतरात तुम्हाला इंद्रपद मिळेल. तोपर्यंत तुम्ही पाताळ लोकात निवास कराल. या आशीर्वादामुळे राजा बळी अत्यंत प्रसन्न झाले आणि ते पाताळ लोकात निवास करण्यासाठी निघून गेले. पाताळ लोकात त्यांनी भगवान विष्णूची भक्ती आणि तपस्या सुरू केली. पाताळ लोकात राजा बळींनी भगवान विष्णूंच्या भक्तीत लीन होऊन त्यांची प्रसन्नता प्राप्त केली. त्यांनी अन्न आणि पाण्याचा त्याग केला आणि फक्त भगवान विष्णूचे स्मरण करताना कठोर तपस्येत लीन झाले. त्यांच्या तपस्येने तीनही लोकांत हालचल निर्माण झाली आणि देवताही त्यांच्या तपने प्रभावित झाले. एके दिवशी त्यांच्या कठोर तपस्येने प्रसन्न होऊन भगवान विष्णूंनी समुद्राच्या आत प्रकट होऊन महाराज बळींच्या समोर आपले दिव्य रूप धारण केले. भगवान विष्णूंच्या तेज आणि प्रकाशाने समुद्राच्या आतल्या ठिकाणाचे दिव्यत्वाने भरले. महाराज बळीने आपले डोळे उघडले आणि भगवान विष्णूंना आपल्या समोर उभे पाहून लगेच त्यांच्या चरणात नमन केले. महाराज बळीने आपले हात जोडून भगवान विष्णूंना सांगितले, हे प्रभू, आपली साधना आणि भक्तीने प्रसन्न होऊन प्रकट झाले आहेत. हे माझ्यासाठी परम सौभाग्याचे आहे. कृपया मला आपले आशीर्वाद द्या. भगवान विष्णूंनी मधुर हसून सांगितले, हे बळी, तुमची तपस्या आणि भक्तीने मला अत्यंत प्रसन्न केले आहे. तुम्ही आपल्या तपने फक्त पाताळ लोकच नव्हे, तर स्वर्ग लोकालाही आशीर्वादित केले आहे. मी तुमच्यावर प्रसन्न आहे आणि तुम्हाला वरदान देण्यासाठी येथे आलो आहे. आपली इच्छा व्यक्त करा, तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला मिळेल. महाराज बळीने विनम्रतेने सांगितले, हे प्रभू, मी आपल्याकडून कोणतेही भौतिक वरदान मागू इच्छित नाही. माझी एकच इच्छा आहे की मी नेहमीच आपल्या चरणात राहू शकेन आणि आपली सेवा करू शकेन. मला कोणतेही पद, सत्ता किंवा संपत्ती नको आहे, फक्त आपले सान्निध्य हवे आहे. कृपया मला असा आशीर्वाद द्या की मी आपल्या सोबत राहू शकेन आणि आपल्या सेवकाच्या रूपात जीवन जगू शकेन. भगवान विष्णूंनी महाराज बळींच्या भक्ती आणि समर्पणाने अत्यंत प्रभावित होऊन सांगितले, हे बली, तुमची ही विनम्रता आणि भक्ती अनुकरणीय आहे. तुम्ही जे मागितले आहे ते तुमच्या महान व्यक्तिमत्वाचा पुरावा आहे. मी तुमची इच्छा पूर्ण करेन. मी तुमच्या सोबत पाताळ लोकात निवास करेन आणि तुम्ही मला नेहमीच आपल्या जवळ पाहाल. महाराज बळीने भगवान विष्णूंसाठी सांगितले, हे प्रभू, आपण समुद्राच्या आत प्रकट झाले आहात, ज्याचा अर्थ असा की आपण सृष्टीच्या प्रत्येक अंशात व्याप्त आहात. आपल्यासोबत पाताळ लोकात निवास करणे हे माझ्यासाठी अत्यंत गर्वाची बाब आहे. मी आपल्या या वरदानासाठी सदैव आभारी राहीन. भगवान विष्णूंनी हसत हसत सांगितले, हे बळी, तुमची ही भावना मला अत्यंत प्रिय आहे. मी सदैव तुमच्या सोबत राहीन आणि तुमच्या भक्तीचा आनंद घेईन. तुमच्या सेवेत मला प्रसन्नता मिळेल. आणि ज्या दिवशी माझी पत्नी लक्ष्मी, जी समुद्राची कन्या आहे, तुम्हाला आपल्या वचनात बांधतील, त्या दिवशी तुम्ही मला त्यांना सोपवाल आणि तेव्हा मी वैकुंठात परत जाईन. महाराज बळीने भगवान विष्णूंच्या चरणात डोकं झुकवून सांगितले, हे प्रभू, तुम्ही मला दिलेले वरदान हे माझ्या कल्पनेपेक्षा देखील अधिक आहे. मी तुमचा आभारी आहे की तुम्ही मला आपला सेवक होण्याची संधी दिली. मी नेहमीच आपल्या सेवेत तत्पर राहीन आणि आपल्या चरणांत निवास करेन. भगवान विष्णूंनी महाराज बलिंगला आशीर्वाद देताना सांगितले, हे बाली, तुम्ही नेहमीच धर्माच्या मार्गावर चालत राहा, कारण त्याच्यातच तुमची शक्तीचा स्रोत आहे. तुमच्या भक्ती आणि त्यागाने मी नेहमीच प्रसन्न राहीन. यानंतर भगवान विष्णूंनी महाराज बळीला आशीर्वाद देऊन पाताळ लोकात निवास केला आणि महाराज बळीने त्यांना नेहमीच आपल्या जवळ पाहिले, ज्यामुळे त्यांचे हृदय आनंदाने भरले. तिथे देवी लक्ष्मी भगवान विष्णूंच्या अनुपस्थितीत चिंताग्रस्त झाल्या. त्यानंतर देवी लक्ष्मी वैकुंठाच्या द्वारपालांकडे गेल्या. देवी लक्ष्मीला पाहून द्वारपालांनी त्यांना नमस्कार केला. देवी लक्ष्मीने त्यांना विचारले, हे पार्षदांनो, भगवान विष्णू कुठे गेले आहेत? तुम्ही सर्व तपासून या. ते पार्षद म्हणाले, हे माता, प्रभू सुतल लोकात महाराज बळीकडे निवास करीत आहेत. त्यांनी महाराज बलिंगला हे वरदान दिले आहे की ते आता सुतल लोकात त्यांच्या सोबत निवास करतील. हे ऐकून देवी लक्ष्मी अत्यंत दुखी झाल्या आणि त्यांनी या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी देवादिदेव महादेवांच्या जवळ जाण्याचा निर्णय घेतला. यानंतर माता लक्ष्मी भगवान शंकराच्या निवासस्थानी कैलाश पर्वतावर पोहोचल्या, जिथे महादेव आणि देवी पार्वती बसले होते. तिथे जाऊन देवी लक्ष्मीने भगवान शंकरांना प्रणाम केले. भगवान शंकर हसत हसत म्हणाले, हे देवी लक्ष्मी, आपण स्वतः शक्ती आणि संपत्तीची देवी आहात, तरीही आपण सध्या दुखी का आहात?
काय कारण आहे ज्यामुळे आपण येथे आले आहात? देवी लक्ष्मीने आपली वेदना व्यक्त करताना सांगितले, हे महादेव, माझे स्वामी भगवान विष्णू पाताळ लोकात महाराज बळीकडे निवास करीत आहेत. त्यांच्या वियोगाने माझे हृदय व्याकुळ झाले आहे. मी इच्छिते की ते वैकुंठात परत येतील, परंतु महाराज बळींच्या वचन आणि भक्तीमुळे मी हा निर्णय करू शकत नाही की त्यांना कसे परत आणावे. कृपया मला या समस्येचे समाधान सांगा. भगवान शंकरांनी गंभीरपणे सांगितले, हे देवी लक्ष्मी, राजा बळी वचनाचे पक्के आणि धर्मनिष्ठ व्यक्ती आहेत. जर तुम्ही त्यांना कोणत्या वचनात बांधले तर ते नक्कीच त्याचे पालन करतील. माझी सल्ला आहे की आपण एक नागकन्येचे रूप धारण करून पाताळ लोकात जा आणि त्यांच्याकडून संरक्षणाचे वचन घ्या. जेव्हा त्यांनी तुमच्या संरक्षणाचे वचन दिले तेव्हा तुम्ही त्यांच्याकडून भगवान विष्णूंना परत मागू शकता. अशा प्रकारे ते आपल्या वचनाचे पालन करताना भगवान विष्णूंना आपल्याला सोपवतील आणि आपण आपल्या सोबत नागराज वासुकीलाही घेऊन जा, जो तुमची मदत करील. त्यानंतर देवी लक्ष्मीने भगवान शंकरांचे आभार मानले आणि नागकन्येचे रूप धारण केले. नागकन्येचे रूप धारण करून देवी लक्ष्मी नागराज वासुकीला घेऊन पाताळ लोकाकडे जाण्यासाठी निघाल्या. देवी लक्ष्मी आणि नागराज वासुकी त्या समुद्राच्या जवळ पोहोचले, जिथून पाताळ लोकाकडे जाण्याचा मार्ग होता. मग त्यांनी समुद्राच्या आत प्रवेश केला आणि पाताळकडे जायला लागले. वाटेत देवी लक्ष्मीने वासुकीला सांगितले, हे नागराज, आता आपण एक पवित्र रक्षासूत्राचे रूप धारण करा, जे मी महाराज बळींच्या कलाईवर बांधीन. माता लक्ष्मीच्या आज्ञेचे पालन करताना नागराज वासुकीने आपल्या शरीराचे लाल रंगाच्या रक्षासूत्रात रूपांतर केले. त्यानंतर नागकन्येच्या रूपात देवी लक्ष्मी त्या लाल धाग्याला घेऊन पाताळ लोकात पोहोचल्या आणि मग तिथून त्यांनी महाराज बळींच्या महालाकडे प्रस्थान केले. जेव्हा नागकन्या रूपी देवी लक्ष्मीने महाराज बळींच्या राजमहालात प्रवेश केला तेव्हा महाराज बळीने त्यांना पाहताच त्यांचे स्वागत केले. हे देवी, आपण कोण आहात आणि आपण या पाताळ लोकात कसे आले आहात? काही समस्या आहे का जी आपल्याला माझ्याकडे आणली आहे? नागकन्या रूपी देवी लक्ष्मीने नम्रतेने उत्तर दिले, हे महाबली, मी एक साधारण नागकन्या आहे जी या कठीण काळात आपल्या शरणात आले आहे. माझे कुटुंब संकटात आहे आणि मला आपल्या मदतीची आवश्यकता आहे. मी आपल्याकडून ही विनंती करते की आपण माझ्या संरक्षणाचे वचन द्या. महाराज बळी म्हणाले, हे देवी, आपण काळजी करू नका. या पाताळ लोकात जोही माझ्या शरणात येतो त्याचे मी संरक्षण करतो. मी आपल्याला वचन देतो की आपल्या संरक्षणाची मी काळजी घेईन. सांगा, मी आपल्याला कशा प्रकारे मदत करू शकतो? नागकन्येने सांगितले, हे बळीराजा, आपल्या कलाईवर रक्षासूत्र बांधून मी आपल्याकडून आपल्या संरक्षणाचे वचन घेऊ इच्छिते. या सूत्राचा संबंध आपल्या कुलाच्या परंपरेशी आहे आणि ते बांधल्याने आपण माझे रक्षक बनाल. महाराज बळी हसत हसत म्हणाले, हे देवी, आपण खूपच सोपे कार्य मागत आहात.
मी हे रक्षासूत बांधण्यास सहर्ष तयार आहे. यानंतर नागकन्येने महाराज बळींच्या हातावर नागराज वासुकीने बनवलेले रक्षासूत बांधले आणि त्यांना प्रणाम केले. जसेच त्यांनी रक्षासूत्र बांधले, त्यांनी आपले खरे रूप प्रकट केले. आता त्या कोणत्या साधारण नागकन्या नव्हत्या, तर स्वतः देवी लक्ष्मी होत्या. त्यांच्या तेजाने पाताळ लोक आलोकित झाले. महाराज बळीने देवी लक्ष्मीला ओळखताच त्यांच्या चरणात नमन केले आणि सांगितले, हे माता लक्ष्मी, आपण समुद्राची कन्या आहात आणि आजपासून माझी बहीण झालात. मी आपल्याला वचन दिले आहे आणि मी या वचनाचे पालन नक्कीच करीन. आपण माझ्याकडून जे काही मागाल ते आपण मिळवाल. देवी लक्ष्मी म्हणाल्या, हे बळीराजा, मी आपल्या भक्ती आणि दानशीलतेबद्दल ऐकले होते आणि आज मी स्वतःच याचा अनुभव घेत आहे. मी आपल्याकडून माझे स्वामी भगवान विष्णू, जे आपल्या सोबत पाताळ लोकात निवास करीत आहेत, त्यांना परत वैकुंठात घेऊन जाण्याची विनंती करते. महाराज बळीने आपल्या वचनाचे पालन करताना अत्यंत आनंदाने भगवान विष्णूंना देवी लक्ष्मीला सोपवले आणि सांगितले, हे देवी, आपल्या या रक्षासूत्राने मला आपला भाऊ बनवले आहे. आता प्रत्येक वर्ष श्रावण महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी जेव्हा कोणतीही बहीण आपल्या भावाच्या कलाईवर रक्षासूत्र बांधेल, त्याचा भाऊ तिच्या सुरक्षेसाठी सदैव बंधनात बांधला जाईल आणि मी या वचनासाठी सदैव तत्पर राहीन. यानंतर भगवान विष्णूही प्रसन्न झाले आणि त्यांनी राजा बलिंगला वरदान दिले, चातुर्मासामध्ये माझा एक अंश पाताळ लोकात निवास करेल. ज्या दिवशी माता लक्ष्मीने राजा बलिंगला रक्षासूत बांधले होते, तो दिवस श्रावण महिन्याच्या पौर्णिमेचा होता. तेव्हापासून हा दिवस रक्षाबंधनाच्या सणाच्या रूपात साजरा केला जाऊ लागला. या कथेला ऐकून आणि ऐकवण्याने माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रीकृष्णांनी युधिष्ठिरांना सांगितले, हे धर्मराज, ही होती रक्षाबंधनाची कथा, जी भाऊ बहिणीच्या पवित्र बंधनाचे प्रतीक आहे. जोही ही कथा ऐकेल आणि रक्षाबंधनाच्या सणाचे खरे मनाने पालन करेल, त्याच्यावर माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. युधिष्ठिरांनी ही कथा ऐकून श्रीकृष्णांचे आभार मानले आणि रक्षाबंधनाचे महत्त्व समजले. त्यांनी ठरवले की ते या सणाला संपूर्ण राज्यात उत्साहाने साजरे करतील आणि ही कथा आपल्या प्रजेत ऐकवतील, जेणेकरून सर्वजण याचे महत्त्व समजू शकतील. तर मित्रांनो, अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांनी धर्मराज युधिष्ठिरांना रक्षाबंधनाची महान कथा ऐकवली. तुम्हाला ही कथा कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. माहिती चांगली वाटली तर या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण, जय माता लक्ष्मी आणि हर हर महादेव नक्की लिहा. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. आपणा सर्वांचे आभार.